maharashtra राज्यातील बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुका पार पडल्या, त्यावर उद्या होणार मतमोजणी. maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनानंतर निवडणूक आयोगाने या निवडणुका पुढे ढकलत दिनांक पाच फेब्रुवारी होणारी मतदान प्रक्रिया व सात फेब्रुवारी होणारी मतमोजणी प्रक्रिया पुढे ढकलत सात फेब्रुवारी रोजी मतमतना मतदान प्रक्रिया आणि नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडण्याचे आदेश दिले व निर्णय घेतल्यानंतर काल दिनांक सात फेब्रुवारी रोजी बारा जिल्हा परिषद निवडणुकांवर मतदान प्रक्रिया पार पडली. त्यावर अनेक मतदान मतदारांनी आपली भूमिका ठामपणे मांडत व येणाऱ्या काळामध्ये सत्ता बदल करण्याच्या प्रयत्नाने व आपले मतदानाचा हक्क बजावताना मतदान करून आपली टक्केवारी समोर आणण्याचा व आपले निर्णय घेण्याचा निर्णय जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केला. त्याच अनुषंगाने काल सात तारखेला छोट्या मोठ्या घटना वगळत शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवेळी अनेक मतदारांनी आपली ठामपणे भूमिका जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केला. ही मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर काही टक्केवारी, जी मतदान प्रक्रियेची टक्केवारी होती, मतदान झालेल्या टक्केवारीचा नमुना The Wrapped One news channel समोर आल्याने आम्ही त्या अनुषंगाने हिमायत जिल्हा परिषदेवर कुणाची सत्ता येणार, कोणत्या जिल्हा परिषदेवर कुणाचा झेंडा फडकणार याचा exit poll बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी maharashtraमध्ये फक्त आतापर्यंत निदर्शनास आलेले सॅम टीव्हीचे exit poll अनेक ठिकाणी अनेक न्यूज चॅनल व चॅनल सोबत मेळ खात आहेत. तसेच आमच्या सोबतही काही प्रतिनिधी सोबत मिळून व सॅम टीव्ही सोबत मिळालेल्या माहितीनुसार मेळ खात असलेले काही जिल्हा परिषदेवरील वरील exit poll आम्ही बनवत आहोत. नमस्कार, मी शेख मोजमिल, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची परिस्थिती असणार आहे, सर्वप्रथम आपण बघू की बारा जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका पार पडल्या त्यावर किती टक्के मतदान कोणत्या जिल्हा परिषदेवर झालं त्याकडे आपण सर्वात प्रथम लक्ष केंद्रित करू. सर्वप्रथम लातूरमध्ये त्रेसष्ट टक्के मतदान प्रक्रिया पार पडली, तर धाराशिवमध्ये पासष्ट, छत्रपती संभाजीनगर चौऱ्याहत्तर, सांगली एकोणसत्तर, कोल्हापूर चौऱ्याहत्तर, सोलापूर पासष्ट, सिंधुदुर्ग बासष्ट, pune अडुसष्ट टक्के, रत्नागिरी पासष्ट आणि रायगडमध्ये एकोणसत्तर टक्के अशा प्रकारे मतदान प्रक्रिया पार पडली. याच अनुषंगाने आम्ही काही exit poll बनवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सर्वप्रथम संभाजीनगरमध्ये एकूण त्रेसष्ट जिल्हा परिषदेच्या जागावर मतदान प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये भाजपला सव्वीस जागा येताना दिसत आहेत, तर शिवसेना शिंदे गटाला एकवीस आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला सात, शिवसेना ठाकरे गटाला आठ, तर काँग्रेस पक्षाला केवळ एके जा एका जागेवर आणि एम I am पक्षाला एक जागा येताना दिसत आहे. यामध्ये शरद पवार गटाला शून्य जागा किंवा भोपळाही भोपळा मिळताना आमच्या निदर्शनास येत आहे. आमच्या exit poll हे खरं तर सत्य हे exit poll आहेत, याच्यामध्ये काल निर्णय येणार आहे, त्यावर आम्ही पण बघू की कशा प्रकारचे आमचे exit poll आहेत आणि exit poll सत्य ठरतात का, कारण हे exit poll आहेत, याच्यावर कोणीही आपले विश्वास ग्रह ग्राह्य धरू धरणार नाही अशी पण आम्ही भूमिका मांडतोय. यानंतर परभणीमध्ये आपण बघूया की परभणीमध्ये एकूण चौपन्न जागावर मतदान प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये भाजपला बावीस जागा येताना दिसत आहेत, शिवसेना शिंदे गटाला सात, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला चौदा जागा येताना दिसत आहेत, शिवसेना ठाकरे गटाला सात, तर काँग्रेस पक्षाला चार जागा आणि वंचित ला दोन जागा येताना आमच्या निदर्शनास येत आहे, तर राष्ट्रवादी राष्ट्र इतरला एक जागा येताना आमच्या निदर्शनास येत आहे. तरी यानंतर पुणेमध्ये त्र्याहत्तर जागावर मतदान प्रक्रिया पार पडली, ज्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला दहा जागा, भाजपला वीस जागा, राष्ट्रवादी अजित पवार गटाला भोपळा येताना दिसतोय, तर शिवसेना शिं ठाकरे गटाला दोन, काँग्रेस पक्षाला एक, मनसे आणि शरद पवार गटही याही पक्षांना भोपळा येताना दिसतोय. नंतर शेवटची जी जागा आहे, शेवटची जी जिल्हा परिषद आहे जी आमच्या सर्व्यामध्ये आणि आमच्या निदर्शनास आलेली आमच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार एकूण एकोणसाठ जागावर मतदान प्रक्रिया पार पडली, ज्यामध्ये शिंदे शिवसेना गटाला पाच, भाजपला अठरा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आठ, शिवसेना ठाकरे गटाला शून्य, काँग्रेस पक्षाला बावीस, शरद पवार राष्ट्रवादी या दोन जागा येताना दिसत आहेत, तर वंचितला एक आणि अपक्ष तीन जागा येताना लातूरमध्ये दिसत आहे. तरी यामध्ये ज्या प्रकारे महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या त्याच प्रकारे ह्या जिल्हा परिषद निवडणुकाही लातूरमध्ये दिसत आहेत. एक हाती सत्ता आली नसली तरी या लातूरमध्ये एकवीस जागा ह्या सर्वात जास्त काँग्रेस पक्षाच्या येताना दिसत आहेत. या अनुषंगाने उद्या या निवडणुकांचा निकाल पार पडणार आहे. तरी आपण उद्या आलेल्या निकालानंतरही एक व्हिडिओ बनवू आणि अशाच व्हिडिओसाठी आणि आमच्या The Wrapped One चॅनलशी जोडून राहण्यासाठी आणि होत असलेल्या महाराष्ट्रातील घडामोडीसाठी आमच्या The Wrapped One news चॅनलला सबस्क्राईब.